माझं नाव अजिज मोमीन, मी संगमनेर शहर अहिल्यानगरवरून आलो. मी पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे यांचा एकनिष्ठ शिवसैनिक. मी इकडे हे Satya cha morcha आहे, हे वोट चोरीचा मुद्दा आहे, ते घेऊन इकडे आलोय. कारण हे देशामध्ये सर्वसामान्य लोकांची वोट चोरी करून हे खरे दहशतवादी लोक आहे, यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण केले आणि कांतारा केले. आमचे चिन्ह चोरले, आमचे नाव चोरले, आमचा पक्ष चोरला, राहिला सोला आमच्या जे मतदानाचा हक्क आहे ते सुद्धा चोरून राहिले. तो आज मी पक्ष प्रमुखला विनंती करीन, एकदा आदेश द्या, एकदा आम्ही 100 उड्या अंगावर घेऊ, आज नाही तर फारची लढाई करू. जशी नेपाळ आणि बांगलादेशमध्ये परिस्थिती झाली होती त्याचप्रमाणे रस्त्यावर, भऱ्या रस्त्यावर त्यांना तोडू आणि हे भगवा त्यांच्या छाताडावर फडकू.
माणसाचं राज्य राहिलं पाहिजे.
अरे मुंबई आमच्या साहेबांची, अरे मुंबई आमच्या साहेबांची, shivsena, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
सगळ्यांनी या ट्रकच्या मागे उभं राहायचं. या ट्रकच्या पुढे कोणी कुठल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही. या ठिकाणावरून आपल्या मुख्य सत्याच्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या ट्रकच्या मागे सगळ्यांनी हळूहळू मागे जायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, जे या ठिकाणी विखुरलेले आहेत आजूबाजूला सगळ्यांनी.
आणि झेंडे लावले नाही एवढाच तिथं फरक आहे. 2 दिवसापूर्वी आपण जर बघितलं असेल तर जे सपकाळ साहेब आहेत, जे प्रदेश अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे की आम्ही सहभाग घेणार आहे, आम्ही पाठिंबा देणार आहे. तेवढा विषय मला असं वाटतं की फार खूप आहे, त्यांचा पाठिंबा आहे, हे फार महत्त्वाचं आहे.
सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की हा जो आता इथं ट्रेलर उभा केलेला आहे याच्या पलीकडे कोणी जायचं नाही.
सोबतच आज सत्याचा मोर्चाच्या समारोपाला इथून पुढची दिशा आंदोलनाची पुढची दिशा काय काय अपेक्षा आहे?
याच्या मागे या बाजूलाच मॅक्झिन स्ट्रीट आहे, तर सगळ्यांना इथे जमायचं आहे.
कायदेशीर बाजू तिथून संपली जाणार?
आपले सन्माननीय नेते ज्या वेळेला येतील तेव्हा मोर्चा इथून सुरू होईल, पण तो सुरू होईपर्यंत कोणी या ट्रकला ओलांडून पलीकडे जाण्याचा कृपया प्रयत्न करू नये, एवढी सगळ्यांना नम्र विनंती.
कायदेशीर बाजू तर आपल्याला बघाव्याच लागतील, कारण का बरेच लोक तिथं कोर्टामध्ये गेलेले आहेत, त्याची चर्चा तिथं सुरूच आहे. पण त्याच्याचबरोबर आपल्याला रस्त्यावर का उतरावं लागतं की लोकांना हा विषय कळला पाहिजे, कशा पद्धतीने चोरी होते, आपल्या कार्यकर्त्याला कळलं पाहिजे आणि लोकांना हे कळलं पाहिजे की जेव्हा विधानसभेचं इलेक्शन झालं होतं तेव्हा एवढं मोठं बहुमत मिळून सुद्धा रस्त्यावर लोकांमध्ये सन्नाटा का होता, शांतता का होती?
आपल्या बरोबर जे कोणी असतील त्या सगळ्यांना हे सांगा की ह्या ट्रक जिथे उभा केलेला आहे याच्या पुढे जायचं नाही. आपले नेते आल्यानंतर मोर्चा इथून सुरू होईल. धन्यवाद.
कारण का लोकांना अपेक्षितच नव्हतं की हे सरकार सत्तेत येईल.
महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, सर्व मतदारांना नम्र विनंती आहे, या ट्रकच्या मागच्या साईडला आम्ही ज्या ठिकाणी आपणास संबोधित करतोय तिथून या सत्याच्या मोर्चाला सुरुवात होणार आहे.
चोरी करून आलेलं सरकार आहे, म्हणून सामान्य लोकांकडे हे सरकार दुर्लक्ष करत आहे. ही भावना लोकांमध्ये यावी या अनुषंगाने रस्त्यावर येणं महत्त्वाचं आहे, म्हणून आज तिथं आलेलो आहे. आणि भूमिका काय ही भाषणाच्या मदतीने आमची सर्व
सत्याच्या मोर्चाचा
रस्त्याच्या लढाईसोबतच कोर्टाची लढाई सुद्धा लढली जाणार का?
साईड बाय साईड कोर्टामध्ये अनेक लोक गेलेले आहेत आणि त्याच्यातून आपण तिथे लढत आहोत. आता माझ्या मतदारसंघामध्ये जे आपण मतदारचे जे हे असतात, जे प्रभाग असतात, नाहीतर गट असतात आणि त्या गण असतात, त्याच्यामध्ये सुद्धा छेडछाड मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्याच्या विरोधात मी कोर्टात गेलेलो आहे. आता हे सगळे क्लब होऊन त्याच्यात म्हणजे एक तर काही लोक मतदार यादीसाठी गेलेत, काही हे सगळं क्लब होऊन नक्कीच ते एक मोठा लढा हा कोर्टामधला मोठा होईल असं मला वाटतं.
कोर्टामधला लढा मोठा होईल असं सांगतायत रोहित पवार. आणि एकंदरीत आता आपण बघतोय की सगळा जो परिसर आहे, आपण कॅमेरा
हॅलो हॅलो, या ठिकाणी मेट्रो जंक्शनच्या बाजू.
होणारा भावी मंत्री लक्षात ठेवा, पुढचा आता आता ठेवायचं नाही यांना. हो या या या.
महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, आपण मेट्रोच्या तिकडे न जाता ज्या ठिकाणी हा ट्रक आपल्याला आपण मी संबोधित करतोय त्या ट्रकच्या मागच्या साईडला आपल्या कार्यकर्त्यासमोर ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी थांबायचं आहे. धक्काबुक्की करून आपल्याला पुढे पुढे यायचं नाहीये. थोड्याच वेळामध्ये आपले सर्व नेते मंडळी आल्यानंतर याच ठिकाणावरून आपण या मोर्चाला सुरुवात करणार आहोत आणि त्यावेळेला आपण प्रत्येकाने शिस्तप्रियमध्ये एकामेकाला सावरून आपण आस्ते आस्ते आपण या महानगरपालिकेच्या तिकडे जायचं आहे. तेव्हा कृपया सर्व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, जे पदाधिकारी या ठिकाणी कार्यकर्ते.
हॅलो हॅलो, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की या इथे जो ट्रेलर उभा आहे तिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे या ट्रकच्या पलीकडच्या बाजूला कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की हा जो ट्रक इथं उभा आहे त्याच्या तिथेच जवळ नेते आपले मंडळी येतील आणि त्याच्यानंतर हा मोर्चा सुरू होईल. त्यामुळे कृपया ते येईपर्यंत कोणी ह्या ट्रकच्या पुढे जाण्याचा मेट्रोच्या दिशेने प्रयत्न करू नये.
जर आपण या ठिकाणी गर्दी केली या चौकात तर आपल्या नेते मंडळींना पुढे यायला रस्ता मिळणार नाही. मोर्चाला काही वेळात सुरुवात होणार आहे. कृपया ट्रकच्या मागे जी मंडळी उभी आहे त्यांनी कृपया ट्रकच्या समोर यायचं आहे.
मेट्रो पासून ते या ट्रक पर्यंत अनेक सैनिक या ठिकाणी उभे आहेत. कृपया
आपण या सत्याच्या मोर्चाला सुरुवात करणार आहोत, तरी कृपया आपण कुठेही त्या ठिकाणी जे टेलरच्या पुढे जे लोक आहेत पदाधिकारी त्यांनी मागच्या साईडला उभं राहायचंय.
जे अनेक कार्यकर्ते या मोर्चासाठी आले आहेत त्यांना कृपया फॅशन स्ट्रीटच्या बाजूला घेऊन यायचं आहे. माझी माध्यमांच्या प्रतिनिधी पण विनंती आहे.
ठिकाणी सुद्धा उपस्थित झालेले आहे, त्यांच्या साक्षीने आपण या मोर्चाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. याची सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मतदारांनी नोंद घ्यायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी थांबायचं आहे. ट्रकच्या पुढे कुणीही जाऊ नका, हे आपणास नम्र विनंती करीत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण ज्या ठिकाणी आहात त्या
महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, या रस्त्याच्या दोन्ही साईडला आता वाहतूक बंद केली. पुढे कुणीही उभे राहू नका. आपल्या सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत, त्यांच्यासाठी जागा ही खुली असायला पाहिजे, म्हणून कृपया कोणी पुढे पुढे येऊ नका आणि त्यामुळे आपल्या या मोर्चाची दिशा बिघडेल आणि कृपया या दृष्टी बिघडू नये यासाठी आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायचे आहे, हे आपणास नम्र विनंती आहे.
आणखीन एक लक्षात ठेवा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण मी वोट चोरी करून येईन अशा बदमाश माणसाला खाली खेचायचं आहे. लक्षात ठेवा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण मी वोट चोरी करून येईन अशा चोराला खाली खेचायचं आहे. सगळ्यांनी एकजुटीने हात वर करा, शेवटपर्यंत सगळ्यांचा हात वर होऊन द्या. सत्याच्या लढाईचा, सत्याच्या लढाईचा.
अजून मोर्चाला आपल्या नेते मंडळींचं आगमन झालेलं नाहीये, तरी कृपया या मोर्चाच्या या ट्रकच्या पुढे कुणी जाऊ नका, कृपया या ठिकाणी थांबा, पुढे पुढे कोणी जाऊ नका, मोर्चाला सुरुवात झाली.
सर्वांचा विजय आहे. भाजपाची लोक आपल्या या मोर्चाच्या विरोधामध्ये गिरगाव चौपाटीवरती बसलेली आहेत. कशासाठी? वोट चोरी करण्यासाठी. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की मोर्चा इथे सुरू होणार आहे.
अरे समर्पयामी निवडणूक आयोगावर, मोदी शहावर.
अहो, विनंती करतो लोकांना, हा रोष, हा जनाक्रोश ट्रकच्या पुढे कोणी जायचं नाहीये. इथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. मी आपल्या सर्व बांधवांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी इथे
पाणी घाला, मोदी शाहला पाणी घाला, ओम नमः शिवाय.
लक्षात घ्या, एक सगळे चित्र पाहिल्यानंतर त्या छावा सिनेमामध्ये दोन शब्द आठवतात.
समर्पयामी. अंगठ्याने पाणी घाला, निवडणूक आयोगाच्या तोंडामध्ये पाणी घाला, निवडणूक आयोगाच्या नाकामध्ये पाणी घाला, अरे मोदी शहाच्या पाणी घाला, अजित पवारच्या नाकामध्ये पाणी घाला, एकनाथ शिंदेच्या दाढीमध्ये पाणी टाका, फडणवीसच्या बेंबीमध्ये पाणी टाका, किरीट सोमय्याच्या नाकात पाणी टाका, किरीट सोमय्या गेला.
अरे मनके जीत है, मनके हारे हार. आपण हारलेलो नाहीये, आपण लढतोय, आपलं मन हारलेलं नाहीये, आपण लढतोय. तुम्ही सारे लढत आहात ना? तुम्ही सारे लढणार ना? तुम्ही घाबरता का? अरे मनके जीते जीत है, मनके हारे हार. जो बिन लढे उन पर है धिक्कार.
आणि आज या ठिकाणी
खरे लाल आहेत. माझ्या संविधानाच्या रक्षणासाठी, माझ्या या लोकशाहीच्या रक्षणासाठी हा उतरलेला हा माझा समाज आहे. आज बाळासाहेब आपल्याला पाहतायत, म्हणतायत लढतायत, माझे वीर लढतायत, माझी शिकवण काही फुकट गेलेली नाही. आज बाळासाहेब.
शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे.
हे पुढच्याला आम्ही क्लिअर करायचं.
संदीप सर बोलले, संदीप सर बोलले मला ठाकरेंच्या.
व्यवस्थितरित्या मोर्चाला सामोरे जायचं आहे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा,
शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
वोट चोर गद्दी छोड़. वोट चोर, वोट चोर, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
गद्दी छोड़. वोट चोरी नहीं चलेगी,
वो नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा. पण साईडला साईडला द्या. स्वयंसेवकांनी उजव्या हाताला सगळ्यांना बाहेर फुटपाथला थांबा.
बॅरिकेडच्या इथे जे मंडळी तुम्ही बसून गेला खाली, मागच्यांना दिसणार नाही, तुम्ही बसून घ्या खाली.
कृपया साहेब आले, सुप्रियाताई आलेल्या आहेत, शरद पवार साहेब काही वेळात येतील, बाकीचे मंडळी.